ठाण्यातील कोपरी पूर्व येथील श्री गणेश क्रीडा मंडळ गेली पन्नास वर्षे नवरात्र उत्सवाची परंपरा मोठ्या भक्तिभावाने जपत असून यंदा सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विशेष सामाजिक व धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. ठाण्यातील कोपरी पूर्व गोकुळधाम सोसायटी परिसरात आई माऊलीची मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली असून यंदाचा देखावा बारा ज्योतिर्लिंगांचा आध्यात्मिक आणि कलात्मक संगम असलेला आहे. अत्यंत विलोभनीय आणि भक्तिभाव जागवणारी मूर्ती पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नवदुर्गा महिलांचा सन्मान करण्यात आला. सन्मानित महिलांमध्ये कचरा वेचक महिला, शिक्षिका, क्रीडा क्षेत्रातील महिलांसह सामाजिक कार्यकर्त्या, व्यावसायिक, पत्रकार अशा विविध क्षेत्रातील महिलांचा समावेश होता. माजी नगरसेविका शर्मिला पिंपलोळकर गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी रज्जू वागरी, लक्ष्मी जायभाये, लता निकाळजे, स्नेहा शेडगे, दीपाली सुर्वे, नम्रता सूर्यवंशी, पवार मावशी, विद्या काटकर, प्रेरणा साळवी यांना सन्मानचिन्ह व साडी देऊन गौरवण्यात आलाय. श्री गणेश क्रीडा मंडळ गेली अनेक वर्षे सामाजिक उपक्रमांचं आयोजन करत आहे. यामध्ये चित्रकला व वेशभूषा स्पर्धा, रक्तदान शिबिर, हाक तुमची साथ आमची अंतर्गत एक वही एक पेन मातेच्या चरणी दान यांसारख्या उपक्रमांमधून समाजाभिमुख कार्य केलं जात आहे. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं केवळ धार्मिकता नव्हे तर सामाजिक जाणीव, स्त्री सन्मान आणि युवा प्रतिभेला प्रोत्साहन देण्याचं काम मंडळ सातत्यानं करत आहे. कार्यक्रमावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आणि उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी योगदान दिलंय. या सुवर्ण महोत्सवाने एक नवीन प्रेरणादायी परंपरा निर्माण केली असून कोपरी पूर्व परिसरात धार्मिकतेसोबत सामाजिक जाणीवाही जपल्या जात आहेत.
नमस्कार. आमच्या श्री गणेश मंडळाला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. बरीच खडतर वाटचाल करत करत आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यासाठी आमच्या आम्हाला इथल्या स्थानिक रहिवाशांनी, गोकुळधामच्या रहिवाशांनी खूप सहकार्य केलं की त्यांचं आम्ही खरंच खूप आभारी आहोत की आमच्या पाठीशी आर्थिकपणे सक्षमपणे उभे राहिले. प्रत्येक वेळा आमच्या आमच्या हाकेला धावून आलेले आहेत. असंच असंच या स्थानिक रहिवाशांनी, कोपरीकरांनी आमच्या पाठीशी सदैव राहावं हीच आमची त्या माता देवीचरणी प्रार्थना. आज आपल्या विजन महाराष्ट्र या स- उत्तम संस्थेमार्फत आज आपण आमची जी अ, आमच्या पाठीशी उभे आहात, आमच्या आमचा जो का- कार्यक्रमांचा जो अ, अ, बाहेर प्रसारण करता आहात, त्यासाठी आम्ही आप- आपले खूप आभारी आहोत. धन्यवाद.
आज नवदुर्गा पुरस्कार पार पडलेला आहे, नवदुर्गांचा सन्मान झालेला आहे, काय सांगाल याबद्दल?
नवदुर्गा ही आज आपण नव नवरात्री साजरी करतो की या नवदुर्गा म्हणजे म्हणतात ना की ज्या अ, न- देवीचं नऊ रूप आहे आणि समाजातल्या प्रत्येक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला, म्हणजे ज्या सफाई कर्मचाऱ्यापासून पोलिसांपर्यंत ज्या जे आज आपली अ, अ, सुनीता विल्यम्स.
जी अवकाशात गेली होती, अशा बऱ्याच महिला की ज्या महिलां कुठे पाठीशी नाही येतात, तर प्रत्येक महिला आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभी आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की अशा महिलांचा ज्या खरंच समाजाचा एक काहीतरी ऋण लागतात या समाजाचा, आज प्रत्येक पुरुषामागे एक महिला सक्षमपणे खंबीर असेल तरच तो पुरुष पुढे जाऊ शकतो. म्हणून आम्ही आमच्या मंडळाने ठरवलं, आमचा आशिष नाईक आमचे बाकी इतर सहकारी यांनी ठरवलं की आपण एक अशा या महिलांचा यांचा आपण काहीतरी ऋण लागतो तर त्यांचा सत्कार करावा आणि त्यासाठी आजचा हा सोहळा नवदुर्गा सोहळा हा आम्ही आयोजित केला होता.
हात तुमची साथ आमची सामाजिक संस्था गेली अठरा वर्ष सामाजिक कार्य करत आहे. दरवर्षी आपण मातेच्या चरणी एक वही एक पेन दान हा उपक्रम राबवतो आणि याच्यातून जे उपक्रमामधून जे शैक्षणिक साहित्य जमा होतं ते आपण दुर्गम वस्तीतील गरजू विद्यार्थ्यांना, हुशार विद्यार्थ्यांना त्याचे दरवर्षी वाटप करण्यात येते.